जनतेचा उद्रेक समजल्यावरच माफीनामा सुरू झाला. मालवण येथील घटनेवरून माजी आमदार सत्यजित पाटील यांचा घणाघात. केवळ मताचं राजकारण करत निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि त्यातच ज्याला काही कळत नाही, ज्याला कोणताही अनुभव नाही अशा नवख्या कारागिरीला आपल्या राजकीय स्वार्थापोटी टेंडर देऊन केलेला गोलमाल शोधून दोषींच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत जनतेचा उद्रेक थांबणार नाही. केवळ मताच्या राजकारणासाठी त्यांची चढाओढ सुरू आहे. यापुढेही शासनाच्या विरोधातला एल्गार कायम राहणार असल्याची प्रतिक्रिया शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी मलकापूर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित निदर्शन प्रसंगी केली. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं शिवतीर्थ सुभाष चौक मलकापूर येथे निदर्शन करण्यात आली. यावेळी माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासह शेकापचे भाई भारत पाटील, नामदेव गिरी, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, माजी सभापती विजय खोत, माजी सभा उपसभापती नामदेव पाटील, शाहूवाडी तालुका प्रमुख दत्ता पवार, माजी नगरसेवक सुहास पाटील, विकास देशमाने, प्रकाश कांबळे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहूवाडीहून विकास कांबळे. जनतेचा उद्रेक.